महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी आणि त्यांना तंत्रज्ञानयुक्त शेती करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाने महाविस्तार AI अँप हे विकसित केले आहे. हे ॲप तुम्ही गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता आणि यानंतर तुम्हाला तुमचं नाव, मोबाईल नंबर, त्याचबरोबर तुमच्या शेतीविषयक सर्व माहिती त्या ॲपवर टाकून तुम्हाला नोंदणी करता येते. या ॲपमध्ये तुम्हाला काय माहिती मिळणार? पीक लागवडीपासून ते बाजारपेठेपर्यंतचा सल्ला, हवामानाचा अचूक अंदाज, आजचा व रोजचा बाजारभाव, कीड व रोग यांचे व्यवस्थापन, महाडीबीटी आधारित सर्व योजनांची माहिती या ॲपमध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर शेती आणि शेतीपूरक अनुदान यांची इत्यंभूत माहिती तुम्हाला या ॲपद्वारे मिळणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला AI चॅटबॉटवर जर तुम्ही तुमची समस्या टाकली तर त्या समस्येचं निराकरण तुम्हाला केलं जातं. तर विचार काय करता शेतकरी बंधूंनो, आजच महाविस्तार AI हे ॲप तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करा आणि शेतीमध्ये नवसंजीवनी आणा.